नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, आता सध्या आपल्या शेळ्या शिवबाबळीचा पाला खात आहेत, कारण आपण शिवबाबळ लावलेली होती आणि त्याची पहिली कटिंग झालेली आहे आता. कारण आता इथून पुढं चांगली फुटवे येतील त्या शिवबाबळीला, त्याच्यामुळे टाकलेलं आहे आणि टोपल्यामध्ये टाकलेलं आहे. ते त्याच्यानं काय म्हणजे थोडंसं वेस्ट जरी झालं तरी काय अडचण नाही, कारण ज्यावेळेस आपण गव्हाणी बनवून घेऊ त्यावेळेस जास्त होणार नाही आपल्याला. तर बघू शकता आता या शेळीला पांढरट पांढरट हे ब लावलेलं आहे आपण रक्षक पावडर. ह्या पाठीला पण बघा, ह्या शेळीला आणि ह्या शेळीला, एवढ्या दोन्ही तीन शेळ्यांना आता सध्या आपण रक्षक पावडर लावलेला आहे. कारण दोन तीन महिन्याच्या नंतर एकदा मी दोन महिन्यातून तीन महिन्यातून एक वेळेस रक्षक पावडर लावतच असतो. तर इकडं बघा, ह्या दोन पाठी सुवाबळीचा पाला खात आहे. हे ज्यावेळेस हे असं वातावरण आपल्या फार्ममध्ये जर जेव्हा बघायला भेटत असताना त्यावेळेस एकदम म्हणजे समाधान वाटत असते कुठेतरी. कारण आता शेळ्या गाभण आहेत, ती एक शेळी, ही दोन आणि ही तीन, तीन शेळ्या गाभण आहेत आणि ही पाटसुद्धा गाभण आहे आणि तिकडची एक पाट. तर बघा, आणि हा जो बोकड आहे हा बोकड आता आपण किंवा हा बोकड, ह्या दोन्हीपैकी कोणता तरी एक बोकड ह्या या-, ये-, येणाऱ्या सोमवारी आपण येणार आहोत बाजाराला विकण्यासाठी. तर त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला येणेगूरचा व्हिडिओ येईल. आमच्या इकडं तालुक्याचा बाजार, अ, उमरगा तालुका आहे माझा, तर येणेगूर येथे भरला जातो बाजार. तर त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओ येईल मार्केटमध्ये काय विक्री केली, कितीने विक्री केली वगैरे. तर बघू शकता इकडं पण एकदम आवडीने पा पाला खाता शेळ्या शिवबाबळीचा. आणि इकडं काय करायचं, सकाळपासून बाहेर होत्या शेळ्या, आता पूर्ण हा परिसर झाडून घ्यायचा, झाडून घ्यायचा पूर्ण परिसर आणि मस्त पोटॅशियम परमँगनेटचं पाणी मारायचं किंवा फक्त झाडून घेऊन चा हे केलं तर चालते. इकडं चालू सध्या उन्हाळा दिवस आहे अजून. आता ज्यावेळेस एप्रिल महिना, पूर्ण एप्रिल महिना आपलं फार्मचं काम चालणार आहे आणि मेच्या एक तारखेला आपला पूर्ण फार्म रेडी होणार आहे. तर फार्म कसा बनवणार आहोत आणि पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून फार्म कसा असायला पाहिजे, कारण बंदिस्त शेळीपालन म्हणलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती पावसाळा. हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये काहीच अडचणी म्हणजे ऐंशी टक्के अडचणी कमी होतात, पण ज्या ठे वेळेस पावसाळा येत असतो, आता प पत्रे वगैरे गळती वगैरे होणं, त्यावेळेस जो शेळीपालक पावसाळ्यामध्ये आपल्या शेळ्यांना व्यवस्थित सांभाळू शकतो तो शेळीपालक शंभर टक्के सक्सेस होतो, एवढं मला माहिती आहे. तर बघू शकता. आणि Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.